सगे सोयरे नोंदींसंदर्भातला अध्यादेश तयार करण्यात आलाय. हा अध्यादेश लवकरच मनोज जरांगे यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री, सामाजिक न्याय सचिव सुमित भांगे, विभागीय आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत अध्यादेशावर अंतिम निर्णय झाला. जी आरची कॉपी घेऊन सरकारचं शिष्टमंडळ लवकरच जरांगेंची भेट घेणार आहे. सगे सोयरे अध्यादेश उद्यापर्यंत देण्याची जरांगेंची मागणी होती. जरांगेंना मुंबई बाहेरच रोखण्यासाठी सरकारनं मोठा निर्णय घेतल्याचं समजतंय. मनोज जरांगेंनी उद्यापर्यंतची मुदत दिलेली आहे आणि याबद्दलच अधिक माहिती देण्यासाठी शिवाजी शिंदे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. शिवाजी, तुमच्याकडे काय अधिक तपशील?
अ, आता जी तुर्तास आपल्याकडे सूत्रांकडून जी माहिती आहे तर अध्यादेशावरती शिष्टमंडळ मुख्यमंत्री यांची शिष्टमंडळाबरोबर चर्चा झालेली आहे आणि लवकरच याबद्दल शिष्टमंडळ नवा त्याच्यात काही दुरुस्ती करून नवा जो जी आर आहे ते घेऊन जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करतील आणि जरांगे पाटील यांचं जे त्यांच्याबरोबर असलेले काही तज्ज्ञ लोक आहेत, वकील लोक आहेत, त्यांना सुद्धा हा जी आर दाखवला जाईल, त्याच्यावरती त्यांच्याकडून ही चर्चा केली जाईल आणि त्याच्यानंतर काय मार्ग निघेल हे थोड्याच वेळात कळेल.
हम्म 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 हम्म
पण तुर्तास जी माहिती आहे की जवळपास सकारात्मक चर्चा आहे आणि आता मुख्यमंत्र्यांशी या शिष्टमंडळाची चर्चा होऊन जे सचिव आहेत ते सगळे जो जी आर आहे तो घेऊन जरा मनोज जरांगे पाटील यांना भेटले जाईल आणि सुधारित जो नवा जी आर आहे ज्याची मागणी मनोज जरांगे यांनी केली होती तो जी आर तिकडे दाखवला जाईल आणि त्यावर मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेतात हे बघणं औत्सुक्याचं राहील.
हम्म हम्म शिवाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.